हे तिळाचे लाडू मस्त मऊ खुसखुशीत झालेत, अगदी बोटांनी म्हटलं तरी तुटतात. पाकातले लाडू आहेत, 2 ते 3 महिने टिकतात आणि संपेपर्यंत असेच खुसखुशीत राहतात. परफेक्ट प्रमाण, परफेक्ट टायमिंग असेल ना तर लाडू अगदी असेच होतील. तेच अचूक प्रमाण आणि टायमिंग इथं सांगितलं आहे, त्यामुळे लाडू अजिबात कडक होणार नाहीत याची 100% खात्री. किलोचं प्रमाण दिलंय, वाटीचं प्रमाण दिलंय, त्यामुळे अजिबात गोंधळ उठणार नाही. जे हवं ते प्रमाण घ्या आणि खुसखुशीत लाडू करा. रेसिपी तर अगदी सोपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त खुसखुशीत तिळाचे लाडू कसे करायचे ते बघतोय. असे तिळाचे लाडू जे 2 ते 3 महिने टिकतात आणि अगदी पहिल्या दिवशीपासून ते शेवटच्या दिवसापर्यंत किंवा संपेपर्यंत तसेच खुसखुशीत राहतात, अजिबात कडक होत नाहीत. तर तिळाचे लाडू करत असताना प्रमाण थोडंफार इकडं तिकडं झालं तर चालतं, पण त्याचं टायमिंग बरोबर असलं पाहिजे. जर टायमिंग जमलं तर त्याचा पाकही तितकाच चांगला होतो आणि लाडू छान खुसखुशीत होतात. जर पाक चुकला तर मात्र लाडू इतके कडक होतात की दगडाने फोडून सुद्धा तुटत नाहीत. तुमच्या बाबतीत असं होणार नाही, कारण इथं मी तुम्हाला असं प्रमाण दिलेलं आहे, असं टायमिंग दिलेलं आहे आणि अशा टिप्स सांगितल्यात की लाडू 100% खुसखुशीतच होणार याची मी खात्री देते. तर इथं मी तुम्हाला जे वजनी प्रमाण सांगितलंय ते प्रमाण जर तुम्ही घेतलं तर बरोबर 1 किलो लाडू तयार होतात, म्हणजे तयार होणारे लाडू 1 किलो होतात. त्याचसोबत इथं मी वाटीचं प्रमाणसुद्धा दिलं आहे, त्यामुळं जर तुम्हाला घरगुती स्वरूपामध्ये कमी प्रमाणात लाडू करायचे असतील तर ते तुम्ही वापरू शकता. तर पहिल्यांदा आपण वजनी प्रमाण बघू. तर इथं मी घेतलेत अर्धा किलो तीळ, त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ, 150 ग्राम शेंगदाणे जे मी भाजून सोलून त्याच्या पाकळ्या करून घेतल्यात, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत जे नाही घातले तरी चालतील, आणि 2 चमचे साजूक तूप लागणार आहे. हे झालं वजनी प्रमाण. जर तुम्हाला 1 किलो लाडू करायचे तर असं प्रमाण घ्या. आता वाटीचं प्रमाण सांगतेय. 2 वाट्या पांढरे तीळ घ्यायचे. इथं मी गावरान घेतले, तुम्ही कुठलेही पॉलिश्ड वगैरे घेऊ शकता. 2 वाट्या तीळ, त्यासाठी 2 वाट्या बारीक चिरलेला गूळ, पाऊण वाटी भाजलेले शेंगदाणे, थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि 1 ते 1.5 चमचा साजूक तूप. तर हे झालं वाटीचं प्रमाण. तुमच्यासाठी अगदी छान सोयीस्कर सुटसुटीत करून दिलं आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. आता आपण सुरुवात करूयात. तर शेंगदाणे तर मी आधीच भाजून साल काढून त्याच्या पाकळ्या करून घेतल्यात. तुम्ही जर कच्चे वापरताय तर आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे, मग गार झाल्यावर त्याचं साल काढायचं आणि पाकळ्या करून घ्यायच्या. आता आपण तीळ भाजतोय. तिळाचे लाडू करताना किंवा तीळ भाजण्यासाठी कढई ही जाड तळाचीच वापरायची, म्हणजे मग काय होतं की ते व्यवस्थित भाजलं जातं. जर पातळ कढई असेल ना तर तीळ असे करपू शकतात आणि लाडूची चव पण बिघडू शकते. आता इथं मी हे अर्धा किलो तीळ घेतले.
हे तीळ आपल्याला मंद आचेवर चांगले फुलेपर्यंत भाजायचे. थोडासा वेळ जास्त लागेल पण गॅस कमीच ठेवायचा. तर असे छान तडतड उडेपर्यंत तीळ भाजून घेऊ. तर हे बघा, तीळ असे मस्त चटचट उडू लागलेत आणि भाजल्यामुळं असे मस्त टपोरे झालेले आहेत. तर इथं मला हे तीळ भाजण्यासाठी एकूण 4 ते 5 मिनिट लागले. हे तीळ असे छान तडतड उडू लागले, चांगले टपोरे भाजले गेलेत. गॅस बंद करूयात आणि हे तीळ एका ताटामध्ये काढून पूर्ण गार करून घेऊ. आता हे शेंगदाणे जे आपण साल काढून घेतलेले आहेत ते एका कापडामध्ये घ्यायचे आणि याला असं थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं. बेलण्याने किंवा एखाद्या लाकडाच्या किंवा कुठल्याही जड वस्तीने याला असं मारायचं. तर हे बघा, हे शेंगदाणे असे अर्धवट असे कुटून घेतलेले आहेत. माझे याला अर्धे बोबडे म्हणते. <laughs> तर हे शेंगदाणे असे कुटून घेतलेले आहेत. आता याला या भाजून घेतलेल्या तिळामध्येच घालून घ्यायचे आणि याला मिसळून घेऊ. तर आपले तीळ शेंगदाणे छान भाजून कुटून तयार झालेले आहेत. आता गुळाचा पाक करायला घेऊ. आता त्यासाठी जाड तळाची कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये घ्यायचे 2 ते 3 चमचे साजूक तूप. खरं तर तूप नाही घातलं तरीसुद्धा चालतं, पण तुपामुळे लाडूला छान चकाकी येते म्हणून थोडंसं तूप घालायचं. आता यामध्ये हा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गूळ शक्यतो चिरून घ्या, म्हणजे पटकन विरघळतो आणि पाक चुकत नाही, किंवा तुम्ही किसून वापरू शकता, पण असे खूप मोठे मोठे खडे ठेवू नका. आता यामध्येच आपल्याला 2 चमचे पाणी घालायचं आहे, म्हणजे मग काय होतं ना, लाडू असे जास्त चिवट होत नाही. आता गॅस आपण कमी करूयात आणि हा गूळ पूर्णपणे विरघळवून घेऊ. तर इथं मी हा साधाच गूळ वापरलाय, तुम्हाला चिक्कीचा गूळ वापरायचा असेल तरी पण चालेल. तर इथं हा सरिताज किचनचा सेंद्रिय गूळ आहे. सरिताज किचनचे सगळे प्रॉडक्ट्स, मग त्यात कांदा लसूण मसाला असेल, लाकडी घाण्याची तेलं असतील, सगळे संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला जर घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे बघा, 2 मिनिटांमध्ये गूळ आपला विरघळला. आता आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याला 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे अजून एक 2 मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 4 मिनिटांनी हा पाक बघा असा थोडासा उकळू लागलाय, असा थोडा फेस दिसू लागलाय आणि रंग डार्क झालाय. आता याला चेक करायचं आहे. तर ताटलीमध्ये पाणी घेतलं, यामध्ये काही थेंब टाकायचे आणि याला आपण बघतोय. तर हे बघा, हा पाक आहे ना तो अगदी जेलीसारखा आहे, म्हणजे असा थोडासा चिकट आहे. आपल्याला असा पाक नको आहे, आपल्याला थोडासा अजून कडक पाक पाहिजे. खूप कडक नाही, किंचित कडक पाक घ्यायचा आहे. तर अजून 1 ते 1.5 मिनिटं याला मंद आचेवर परत शिजवून घेऊया. फक्त लक्षात घ्या, आपल्याला गॅस कुठेच मोठा करायचा नाही, आपल्याला तो मंदच ठेवायचा आहे. तर अजून 1 ते 1.5 मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 5 ते 6 मिनिटांनी परत एकदा पाक चेक करूया. आता बघा, अगदी जेलीसारखा वाटत नाहीये, पण याचा व्यवस्थित गोळा तयार होतोय.
हे बघा या पद्धतीने. आणि याचा आवाज वगैरे येण्याची गरज नाही आहे, जर तसा पाक केला तर तो चिक्कीला लागतो. तर आपला हा पाक तयार झालेला आहे. याला मी परत ढवळून घेते. आता यामध्ये भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे घालायचेत आणि याला मिक्स करायचे. मिक्स होईपर्यंत गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे किंवा तुम्ही सरळ बंद करू शकता. तर याला आपण आता चांगलं एकजीव करून घेऊ. हे चांगलं मिसळलं गेलं आहे, गॅस बंद करूयात आणि लगेच लाडू वळायला घेऊ. आता हे जे मिश्रण आहे ते मी गॅसवरच ठेवलं आहे, म्हणजे कढई तशीच गरम राहते आणि पटपट याचे लाडू करून घेणार आहे. तर हे बघा, हे लाडू मी काढून घेते. इकडं ताटलीमध्ये पाणी घेतलं आहे, हाताला पाणी लावायचं, चमच्याने पटकन एक असा गोळा घ्यायचा आणि लाडू वळायचे. खरं सांगते, अजिबात हाताला चटका लागत नाही, अगदी मस्त पटापट लाडू वळले जातात. हे बघा, अगदी मस्त पटपट लाडू वळून झाला. जरी सुरुवातीला तुम्हाला वाटलं की अरे लाडूला पटपट आकार देता येत नाही, तर काहीच हरकत नाही. काय करायचं, फक्त लाडूला थोडासा आकार देऊन घ्यायचा, बाइंडिंग देऊन घ्यायचं आणि मग सगळे लाडू वळून झाले की त्याला परत गोलाकार द्यायचा, मग येतो. पण अगदी सुरुवातीलाच तुम्ही जर आकार देत बसला आणि बाकीचं मिश्रण गार झाल्यावर ते बाइंडिंग येणार नाही. तर सगळे लाडू आपण असेच पटापट वळून घेऊयात. तर हे बघा, इथं आपले हे लाडू वळून तयार झालेले आहेत, पण आत्ता हे थोडेसे ओबडधोबड दिसतात. पहिल्यांदा आधी वळून घ्यायचे आणि थोडेसे नरम असतातच. आपण एक म्हणजे लाडू वळून झाले की तासभर थोडेसे नरम राहतात, पण जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर. आता फक्त काय करायचं, यांना असा छान गोलाकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. कारण काय होतं, आपण सुरुवातीला जरा गरम असताना पटापट वळतो, गोलाकार येत नाही किंवा देऊ पण नका. आणि मग सगळे लाडू वळून झाले की ते थोडेसे नरम असतात, मग असं हातावर फक्त दाबून जेवढा शक्य होईल तेवढा गोलाकार द्यायचा. हे बघा, छान असे गोल गरगरीत लाडू होतात, अजिबात असे वाकडे तिकडे राहत नाहीत. फक्त आधी पटपट वळून घ्या आणि मग गोलाकार द्या. आता मी ह्या सगळ्या लाडूला परत आकार देऊन घेणार आहे. आता तुम्हाला सांगायची टीप म्हणजे लाडू हे चुकतात कसे. पहिलं म्हणजे पाक जर अगदीच तुम्ही जेलीसारखा ठेवला किंवा म्हणजेच खूप कच्चा राहिला तर ते मिश्रण चिकट होतं. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काय करायचं, आधी आपण कढईमध्ये गॅस बंद केला की एक छोटासा लाडू वळून बघायचा, जर व्यवस्थित बाइंडिंग येतं तर घ्यायचं. जर तुम्हाला वाटतं की खूप जास्त चिकट आहे आणि त्यामुळे लाडू वळता येत नाही, असं चिपचिप झालं आहे, तर थोडंसं परतून घ्या अर्धा एक मिनटासाठी आणि मग लाडू वळा, कारण पाक कच्चा राहिलेला असतो, थोडंसं परतलं गरम गरम असतानाच की तो सेट होतो. आणि जर समजा पाक खूप जास्त असा शिजला गेला आणि त्यामुळे जर मिश्रण तीळ टाकल्यानंतर असं खूप जास्त कोरडं कोरडं मोकळं मोकळं भुसभुशीत होतं आहे, तर माझ्या बाबतीत असं कधी झालं नाही. तर यावेळी आपण काय करू शकतो की थोडासा गूळ घ्यायचा, तूप घालून थोडंसं पाणी घालून गरम करायचा. गूळ विरघळला, एक हलकी उकळी आली गुळाला की तो पाक या मिश्रणामध्ये घालायचा, मिसळायचा आणि मग लाडू वळायचे. म्हणजे मग त्या कच्च्या पाकामुळं जो आपला आधीचा पाक आहे तो व्यवस्थित बॅलन्स होतो आणि मिश्रण व्यवस्थित वळता येतं. तर अशा प्रकारे तुम्ही लाडू करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा हात लावून लाडू वळायचे, म्हणजे हाताला चटका लागत नाही. आता पाण्याचा हात म्हणजे खूप हात ओला करायचा नाही, कारण जर आपण खूप जास्त पाणी हाताला ठेवलं तर ज्यावेळी आपण असं लाडू वळताना ते दाबत असतो लाडू, शक्यतो आपण तिळाचे लाडू छोटे असतात म्हणून एकाच हाताने दाबून करतो, त्यावेळी त्या पाण्यामुळं तो गूळ ओला होतो आणि मग थोडंसं असं पाणी पाणी होऊन ते एकदम भुसभुशीत होतं, बाइंडिंग नीट येत नाही. त्यामुळं खूप पाण्यात हात ओला करू नका, फक्त असं पाणी हाताला पुसायचं आणि मग लाडू वळायचा, म्हणजे चटकाही लागत नाही आणि लाडूला आकारसुद्धा गोल येतो. लाडू वळून झाले की हे लाडू असेच ताटात पसरवून 1-2 तास असेच ठेवायचे, आकार देऊन घ्यायचा आणि मग ते डब्यामध्ये भरायचे, कारण जे काही थोडंफार पाणी असतं ते मग सुकून जातं. तर इथं मी हे सगळे लाडू असे गोलाकार देऊन घेतलेत आणि तुम्ही बघू शकता छान असे गोल गरगरीत हे तिळाचे लाडू तयार झालेत. तर आपले लाडू तर झालेले आहेत, पण हे बघा काय मस्त लाडू तयार झालेत, दिसायला छान दिसतायत. यातला लाडू तोडून दाखवते. तर हे बघा एकदम खुसखुशीत असा लाडू तयार झालाय, हाताने तुटतोय, असा अजिबात कडक होत नाही. आणि 100% खात्रीने सांगते, संपेपर्यंत जवळपास 2 ते 3 महिने हा लाडू असाच खुसखुशीत राहणार. तर इथं आपण जे प्रमाण घेतलेलं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये जवळपास 60 असे मध्यम आकाराचे लाडू तयार झाले. अजून छोटे केले तर 70 ते 75 लाडू आरामात होतील. तर तुम्ही पण इथं या सांगितलेल्या टिप्स वापरून ही रेसिपी नक्की करून बघा. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर हे बरोबर 1 किलो तयार लाडू होतात. तर करून बघा ही रेसिपी, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली आणि इथं सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या ते सुद्धा सांगा. लाडू जर चुकले असतील तर हे जे काही मी वेगवेगळ्या ट्रिक्स सांगितल्या त्या नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप मनापासून शुभेच्छा.